रामकृष्ण हरी आयुर्वेदिक चॅनलमध्ये सगळे स्वागत आहे. आता बघा, आपल्याकडे नागिन उतराय आलेले आहेत. तुमचा पत्ता सांगा, कुठून आला?
नायगाव.
नायगाव म्हणतो.
हां, नायगावहून आले तर.
नायगाव पेठ.
नायगाव पेठून आले तर.
हं.
नायगाव पेठून आले. आता आज तिसरा दिवस आहे.
हा, तिसरा.
आज तिसरा दिवस आहे. तर बघा, पहिल्या दिवशी काय होतं आहे, बारीक फुटकोळ्या होत्या.
हां.
तर आज बघा तिसरा दिवस आहे, सगळी नागिन बाहेर आलेली आहे.
हां.
ते बघा बघा, सगळे म्हणजे असे फोड येतात, असे बाहेर आली म्हणलं की फोड येतात आणि इथं जखम होऊन ते सगळे फुटून आता जखम होऊन ते पू बाहेर पडून भाजल्यासारखं असा त्रास होत असतो. आणि आग असते एक विशेष प्रकारची. म्हणजे जर ह्या रोगाचं कसं आहे, पहिलं कांजण्या, गौर, अगं देवी असा त्वचा रोग जर नाही झाला तर त्या माणसाला जास्त असा त्रास होतो. या अशा फुटकुळ्या येतात जास्त. आणि जर तसा जर काही रोग झालेला असला, गौर, कांजण्या अगर कावीळ, तर त्या टायमाला ह्याची आग थोडी ही झाली असते, उष्णता त्याच्यातली निघून गेली असते. तर आता ह्याच्यातून 2-3 दिवसामध्ये आपल्याला सगळे ह्याच्यातले पाणी निघून जखम राहून आपलं एक साधारण तुम्ही लोणी जरी हळद जरी लावली तरी मऊ पडतं. आता आपण जागेवर थांबलेली आहे नागिन, आज तिसरा दिवस आहे. तर अशी जर जास्त नागिन झाली तर हिला परत आपण आमुषी दिवशी किंवा शनिवारी परत एकदा उतरावी लागते, कारण एक मध्ये पण असं चुनचुन राहतं. तर हे असं आहे बघा, ह्यांनी पण झालते, ह्यांना पण.
हा, मला पण झाले होते.
हां, ह्यांना बी झाली होती. ती ह्याने ह्यांना सांगितलं, ते ह्यांच्या बी पोटाला झालेली होती.
हां.
तर असे नागिनीचा जर पेशंट असला आसपास इथं कुंजरवाडीपाशी, तर तुम्ही पण फोन करून येऊ शकता. मी नंबर टाकणार आहे. ह्यासाठी व्हिडिओ बनवतो की नागिनीचं काय उतरायला लवकर माणूस गावात नाही, जास्त झाल्यानंतर ही अशी माणसाला त्रास होतो आणि आग होते. तर असं आता मामा तुमचं किती झालं दुखायचं कमी?
हां, मग बरंच कमी झालं.
हां, आता दुखायचं बघा, एवढी जखम असताना सुद्धा म्हणजे दुखत नाही आता.
हं. हं. जे चुनचुन होत होती ना, ते कमी झाली फार.
आता बघा. हां, चुनचुन होती ती पार कमी झाली, पण आता एवढी जखम आहे तरी दुखायचं म्हणजे क्लिअर बंद झालेलं आहे.
हं. हं. हां. हं. हां, हां.
आता म्हणजे दुखतं जे कुठलं दुखतं तर त्या फोडामध्ये एक पू झालेला असतो.
हो.
तर ती ती पू दुखतो आणि पू आता ते फुटून जखम राहायला 10-15 दिवस जाते आता, म्हणजे ती कोरडी पडायला.
हां, तेच तेच दुखत.
तर ह्याच्यातलं एक असा विशेष प्रकारचं असतं की ते हाडापर्यंत जखम असते आणि हाडापाशी एक उष्णता असते, त्या हाडाला चिटकून राहिलेली, आणि ते काही कारणानं असे नागिनीच्या रूपामध्ये बाहेर येते आणि बाहेर आल्यानंतर ही असा त्रास होतो. आणि हे नागिन व्हायचं म्हणजे एकतर मानाला तरी होती, नाहीतर अशी तर कंबराला होते. तर ह्याची नागिनीचं म्हणजे आजार म्हणजे असं कंबराला जर झाला, मानाला झाला तर ती आडा म्हणजे असं गोल फिरते, जेवढं होईल तेवढं असं गोल फिरायचे. आता ही बघा इथून मागून आलेले, इकडून आले ना अशी इकडं चाललेली, असे गळ्याला मोरी कंटाच्या मोहरी आलते, अहो इकडं आलते, म्हणजे अर्धा याडा टाकला होता.
हं. हां.
आणि तिने जरा लवकर कळालं नसल्याच्या अवघानं उतरायला आपल्याला थोडा टाईम लागला, त्याच्यामुळे जरा त्रास झाला.
हं.
तर थोडे जर कधी माणसांना 2 फुटकुळ्या 4 फुटकुळ्या आल्या, जर तिथं झेंडू लावल्यासारखं जर चुनचुन करत असलं तर जाणकार माणसाला दाखवून तुम्ही नागिन आहे का ही चेक करून नागिनीचं तुम्ही उपचार औषध उतरून काही पण असं घेऊन तुम्ही त्याच्यापासून बचाव करू शकतात. कारण घाळ राहायचं नाही की माणूस काय म्हणतं की किडा रंगाळला असेल, पाण्याची अलर्जी असेल, काय झालं असेल, तसं त्याच्यातलं काही नसतं. ते एक नागिनीचा प्रकार असतो, म्हणून नागिनीच्या प्रकारामध्ये तेवढं लक्ष करायचं. फोड जर आले दोन तर सुरुवातीला अशी आग होती एक बारीक, वाढत जाते आग आणि त्याच्यामुळे हे असं वाढत जातं. चालतंय आता मामा, आता आग बऱ्यापैकी कमी झाली ना?
हो, कमी झाली.
हां बघा आता आग कमी झाली. आणि ह्यांच्या बी पोटाला झालेली होती इथं फुफ्फुसाच्या बाराबरीनं, आता महिना झालं, आता ते क्लिअर आहे इथं. आणि त्यांनीच ह्यांना सांगितलं.
हा, केलं हा, सांगितलं मी.
तुम्ही ह्यांना बघितलं का?
हो, मी बघितलं.
नाही नाही, म्हणजे नागिनीचं झालेलं कसं कळालं हे लवकर?
नाही नाही नाही, मी दाखवायसाठी आलतो इथं तुमच्याकडं,
नाही नाही, दाखवायसाठी आलतो आम्ही इथं.
हां
कारण का माहिती नव्हती म्हणलं, आता म्हणलं बघून ते यावं म्हणलं काय येते म्हणजे नेमकं. मग हे म्हणल्याच्या नंतर मग घेऊन आलो त्यांना.
हं.
हां, आता बघा ही वेळ आपल्याला सुरुवातीला पहिल्या दिवशी दाखवायला आलते, दाखवल्यानंतर आपण लगेच उतरली.
हं.
आज तिसऱ्या दिवस यांचं क्लिअर झालं.
हं.
आता आपले काय ह्याचं म्हणजे आजाराचं काय भ्यायची गरज नाही. ह्याच्यातला पूर्ण गेला आणि फक्त घाबरून जातं माणूस कुठल्या जरी आजाराचं कसं झालं की काय जास्त दिसतं माहीत नसल्या नवीन माणसाला, तसं काही नसतं. ह्याचे शेवट मी असे लिंबा एवढ्या फोडा एवढ्यापर्यंत उतरलेले, लिंबावणे अंडेवणे, तर त्या माणसाला तर भरपूर त्रास होतो, जास्त दुखतं. तर एवढे फोड येते, त्याला काही घाबरायचं नसतं. उतरणार जर असला तर ती बी क्लिअर होत असतं. तर एवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी माऊली.